नमस्कार, सुप्रभात. एनडीटीव्ही मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा कुलकर्णी हस्तक. सकाळचे नऊ वाजतायत. बुलेटिनच्या सुरुवातीला एक नजर टाकूयात हेडलाईन्सवर. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज महाराष्ट्र दौऱ्यावर. बाप्पाच्या दर्शनानंतर नड्डा यांची फडणवीसांसोबत सागर निवासस्थानी बैठक. राज्याच्या राजकीय स्थितीचा घेणार आढावा. विधानसभेला राज्यात सत्तांतर झाल्यास केंद्रातील सरकार कोसळेल, पृथ्वीराज चव्हाणांचा दावा. सत्तांतर झाल्यास नितीश कुमार, चंद्राबाबू पाठिंबा काढून घेतील, चव्हाणांचं सूचक विधान. बारामतीत अजित पवारांच्या डीएनएमध्ये खासदार सुनील तटकरेंकडून अजित पवार बारामतीमधूनच लढणार असल्याचं सुतोवाच. गिरीश महाजनांच्या जामनेर मतदारसंघात गलिच्छ रस्ते, तरुणांनी महाजनांना घेरलं, व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल. दसरा मेळाव्यासाठी शिवाजी पार्क मैदान मिळावं म्हणून ठाकरे गटाचा मुंबई पोलिसांना अर्ज. गेल्या आठ महिन्यात तीन स्मरणपत्र, शिंदे गटाकडनं अद्याप अर्ज नाही. कांदा आणि सोयाबीन उत्पादकांना केंद्र सरकारचा मोठा दिलासा. निर्यात शुल्क चाळीस टक्क्यांवरनं वीस टक्क्यांवर आणल्यानं निर्यातीला चालना मिळणार. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडनं विधानसभेसाठी जोरदार तयारी. पुणे शहरातील आठ मतदारसंघांसाठी एक्केचाळीस इच्छुक उमेदवारांचे अर्ज. संभाजीनगरमध्ये कारला दारुड्या तरुणाच्या स्कॉर्पिओची जोरदार धडक. भीषण अपघातात आजी आणि आईसह दीड महिन्याच्या बालकाचा मृत्यू. नगर रोडवरील लिंबे जळगाव इथली घटना. जम्मू काश्मीरमध्ये किश्तवाडा इथे दहशतवाद्यांची चकमक, दोन जवानांना हौतात्म्य, दोन जण जखमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज डोडामध्ये सभेला संबोधित करणार. मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी. गणेशोत्सवानिमित्त पश्चिम मध्य आणि हार्बर मार्गावर आजपासून तीस दिवस रात्रकालीन विशेष लोकल फेऱ्या.